नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता शिंदे मामांनी नवीन एक बोकड खरेदी केलेलं आहे. बोकड ते कशासाठी, कुठून आणि कुठल्या जातीचं आणि किती किमतीला खरेदी केलं ही आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अं, कधी आणलंय मामा बोकड?
ही मंगळवारी आणले कालच्या, दोन तीन दिवस झाले.
बर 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 मंगळवारी मुरुडवरून आणलंय.
हा हा मुरुडवर. हा
बरं, ही बोकड जे आहे आणण्यामागचं कारण काय आपलं एवढ्या लांबनं?
हा आणण्यामागचं कारण डॉक्टर साहेब, आपण ती शिळे जे तिला लागू लागू झाली शिळे व्हायला, तिला बकोडच मिळेना आपल्याला माझ्यावर आल्यानंतर.
बर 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 बर
आणि मोठी बकरी होती ती गावात, त्यांनी इकली.
हा
परत मी नरकेला वाजायला अशी बघितली तर बकरी काय मोठी मिळेल नाही ती. मग मी ती शिळीच राग राग इकून टाकली.
अं, बकरं मिळालं नाही म्हणून शिळी विकली.
हा इकली. मग काय करू तिला ठेवून काय करायचं मग?
मग आपलं साधं वगैरे का तसं दाखवायचं नव्हतंच?
नाही साधं आपल्याला दाखवायचं नव्हतं म्हणून मी दाखवलं. आणि साधी बी बकरी नाही ती गावात, त्या मापची शिळी दांडगी होती आपली.
बर बर.
हा
त्यामुळं बकरं खास बिट्टलचंच आणायचं.
मा बिटलचंच आणायचं म्हणून ठरविलं मी. ग्र नाद केला. आपली किती दोन शेरड आहे ती, त्याच्यासाठी खास बकरं आणलं, दोन शेळ्यासाठी बकरं आणलं.
दोन दोन शेळ्यासाठी खास. बर बर.
हा प्युअर बिटलचं
खास बेण्यासाठी
खास बेण्यासाठी आणलंय. आठ साडेआठ महिन्याचं पिल्लो आहे, आदत पिल्लो आहे.
मुरुड बाजारातली खरेदी.
मुरुड बाजारातली खरेदी कालच्या मंगळवारची.
बर. आणल्यापासून सांभाळ कसा याचा?
आणल्यापासून काय ना शहरात आणतोय नेतोय, संध्याकाळी आपलं खुराक ठेवतोय गहू.
बर.
हा बाकी काय खात नाही, पेंट खात नाही, मका खात नाही, काय खात काय सुद्धा खात नाही, पेंट खात नाही, नुसतं गहू खाते.
मकाई काय खात नाही? बर बर.
हा
नुसतं गहूच.
नुसतं गहूच खाते.
हं.
हम्म.
उंची अंदाजे मामा किती असेल तरी?
उंची बघा माझ्या इथं बरोबर हाडाला बोकड आहे, चपल्यासहित हाडाला आहे.
हं. हं.
चार फुटाच्या वर असेल.
चार फूट काय नसेल?
नाही ना, चार फूट सहज असेल.
असेल.
होय हे तर मग नाही चार फूट नसेल, माझे साडेपाच फुट उंची इथं बघा बघा इथं बरोबर.
हा तीच की मग आपली उ- हा तीन फुटाच्या आसपास वगैरे असेल.
हां असं होय, माझ्या बरोबर हाडाला बोकड आहे बघा इथं.
हा हम्म.
चपल्यासहित हाडाला बोकड आहे आहे का, एवढं बोकड आहे.
बरोबर. आदत आहे अजून.
आद हा हे बघा दात बघा, आदत आहे पिल्लो आहे का, आदत पिल्लो आहे.
हम्म. बरोबर.
मोठं व्हायचं अजून, वर्ष सुद्धा नाही याला.
खास बेण्यासाठी,
खास बेण्यासाठी आणलं आप, म्हणजे बेण्यासाठी म्हणजे आपल्या शरीराला लागू करायसाठी. बेण्याला का आपल्याला राखून का ते वळू बिळू सांभाळायचं.
आपल्या शेळ्याच्या बेण्यासाठी.
हा बेण्यासाठी. हो हा एवढं धाडस केलं, कारण बोकडच मिळेना, आपण फिरलाव तेवढं.
दोन शेळ्या असून सुद्धा एवढं धाडस केलं. बर बर.
हा
तुम्हाला बिटल शेळ्याची शेळ्यांची जास्त आवड आहे.
जास्त आवड आपल्याला.
बरं, आता ह्यानं अं, म्हणजे ह्या मालकानं सांगितलं किती आणि आपण घेतलंय कितीला?
हे आपण जायच्या आधी शेतकऱ्यापासून व्यापाऱ्याने घेतलं होतं, मग व्यापाऱ्यापासून आपण घेतलं बकरं.
बर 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 बर.
हा मग ते शेतकरी होता त्या टायमाला आपण घेताना, कारण का ह्याचं कंड ते सोडत होता.
हा
मग तवर आपण इथं बघितलं तवर
मग त्या स- सांगितलं किती व्यापाऱ्यानं?
व्यापाऱ्याने ह्याचं तीस हजार रुपये सांगितलं होतं.
तीस.
तीस हजार रुपये.
बरं
हा, आपण घेतलं पुन्हा एकवीस हजाराला तीस हजार. पुन्हा ती ओळख निघाली सिकंदर म्हणून एक मोहोळचा व्यापारी मोठा.
बरं.
हा, सिकंदर भाई. मग त्याच्या व्यवहार ओळखीवर त्यानं पुन्हा बकरं मग दिलं.
एकवीस हजार रुपये.
हा, एकवीस हजाराला.
एकवीस हजार आणि आणण्याचा वेगळा खर्च.
आणण्याचा वेगळा खर्च आहे. हा,
म्हणजे ही एकवीस हजाराची खरेदी आहे आपली.
खरेदी आहे एक एकवीस हजार.
बरोबर आहे की?
हा,
पण समाधान झालं तुमचं.
समाधान म्हणजे बकरं तिथनं हिडो बैला बैलाच म्हणलं बकरं चांगलं हीच घे म्हणलं बकरं, जाऊ दे पैसे चार पैसे आगाव.
बरोबर आहे.
हा, प्युअर बी हाय, कुठं पांढरा एक केस नाही, पिल्लू कवळा आहे.
हां, आता हे बरोबर.
हा, होणारा पिल्लू आहे.
आता हे किती व किती दिवसापर्यंत तुम्ही ठेवू शकता याला?
ह्याला आता मी कुर्बानी पत्र ठेवतोय डॉक्टर साहेब. हा, कुर्बानीनं कुर्बानीला काढणार, कारण का आपली शेरडे बी लागू होती ते सगळंच होतं, परत का आपल्याला गरज नाही, जास्त दामाने जात आता.
बरं बरं बरं. आणि जास्त बी दामानं जात आहे. बरोबर आहे की?
हा, बरोबर आहे. कवळं पिलं दात बी लावलं तवर कुर्बानी पत्र गपरे लय शांत आपलं बारकं प नातू धरतो आपला.
हम्म. बरोबर.
होय.
पण रुबाबात दिसतंय बरं का,
हा, रुबाब बक बकर बघाय कसं नुसतं रुबाब किती बी कसं बघा, सोडून बघा कसं बघा, ते दिसतानाच कसं.
आहे का नाही? तीच की दिसताना अगदी असं रुबाबात दिसतंय नुसतं.
हम्म हम्म हा, चमक आहे अजून त्याला.
आदत आहे म्हणल्यावर तर ही किती महिन्याचं असेल तुमच्या अंदाजानं?
हा, आठ आठ ते साडेआठ महिन्याचं पिल्लू आहे, वर्षाचं पिल्लू दात लावते.
हा, म्हणजे ही आपल्या आपला व्हिडिओ बघणाऱ्याला बी कळलं पाहिजे.
हा, मग त्याच्यामुळे आपण अंदाजे हा कळलं पाहिजे.
दात लावला म्हणलं की वर्षाचं, आणि आदत आहे म्हणलं की वर्षाच्या आतलं.
वर्ष वर्षाचं पिल्लू झालं आतलं, मग ते आठ महिन्यात धरा, सात महिन्यात धरा, नऊ महिन्यात धरा, आतलं आहे.
तीच की वर्षाच्या आतलं किती बी धरा मग ती.
हा, माझ्या हिशोबाने आठ ते साडेआठ महिन्याचं पिल्लू आहे बघा.
बरं बरं.
हो, त्या मालकाने चांगलं सांभाळलं, पण बंदिस्ती होतं.
बंदिस्त म्हटलंय?
हा, बंदिस्ती मधलं म्हणजे ते दोन चार शेरड त्याचे आपल्यासारखं हौशी माणूस आहे.
हा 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 हा.
तीन शेरडा त्यांनी चौथं बोकाड.
बरं बरं बरं.
हो, म्हातारा होतं ते, पुन्हा वाडोळ होतं आपल्यापाशी बसलं पिल्लू बघत.
नाही, एखाद्याचं जनावरावर प्रेम असतं त्याच्यामुळं ते.
हा, प्रेम आहे आवराना म्हणून त्यानं पुन्हा म्हणला नाही ये, त्याला म्हाताऱ्याला जमू देना पुन्हा बोकड.
हा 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 हा.
हा
छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
हा, धन्यवाद.